नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RRBचा फॉर्म सुटलेला आहे. 32,438 जागांसाठी फॉर्म आहे. फॉर्म भरताना बऱ्याचशा अडचणी मुलांनी कमेंटमध्ये टाकलेल्या आहे. सो थोडक्यात माहिती, काही प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देतो. जसं की परीक्षा मराठीत होणार का, नावात बदल कुणी करावं, नावात बदल करावं की नाही असाही प्रश्न मुलांचा आहे. दहावीच्या नावाने फॉर्म भरताना काही इश्यू झाले मुलांचे, ते उत्तर सांगतो मी. फॉर्म भरताना काही चूक झाली असेल अवांतर आणि फॉर्ममध्ये बदल करता येईल का, आणि काय बदल करता येईल, काय बदल करता येणार नाही, ते पण प्रॅक्टिकली मी तुम्हाला दाखवतो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण प्रत्येक तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजे ignite academy. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण ignite academy railway भरतीची लाईव्ह बॅच चालू केलेली आहे. बॅच चालू झालेली आहे, तुम्ही लगेच बॅचला जॉईन होऊ शकता. ही बॅच बघा जवळपास 1 फेब्रुवारीपासून चालू झाली असं मला हरकत नाही आहे. सो आत्ताची बॅच आहे, फ्रेश बॅच आहे, लगेच जॉईन करा. 55% स्पेशल ऑफरमध्ये तुम्हाला बॅच मिळते बघा, म्हणजे 675 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. लगेच बॅच जॉईन करा. तुम्हाला लाईव्ह जर बघायला नाही मिळालं तर लेक्चर रेकॉर्ड होऊन जातं. रेकॉर्डेड लेक्चर किती वेळेस रिपीट करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता, त्यानंतर फास्ट फॉरवर्ड करून पण बघू शकता तुम्ही तुमच्या वेळेनुसार. रात्री बघा, सकाळी बघा, दुपारी बघा, तुमच्या कामाच्या वेळेत बघू शकता तुम्ही. असं हे लेक्चर्स असणार आहे. ही सगळी लेक्चर तुम्हाला अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये, प्लस याच्यामध्ये तुम्हाला एखादा टॉपिक झाला, एखादा विषय वाचून झाला तुमचा की लगेच टेस्ट पण आहे. 2000 सराव चाचण्या आम्ही तुम्हाला दिल्या आहेत, खूप जास्त प्रमाणात आहे. सो तुमची चाचणी घेऊन घेऊन तुमचे जो विकनेस आहे तो लक्षात आला की त्याच्यावरती काम करा, त्याच्यावर काम करा. हा टॉपिक आहे, हा सब्जेक्ट आहे, त्याच्यावर काम करा, तो स्ट्रेंथमध्ये कन्वर्ट करा. अशा ह्या टेस्ट सिरीज पण तुम्हाला इथे मिळणार आहे. सो लगेच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही अडचण असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. खाली डिस्क्रिप्शन सगळ्या लिंक दिलेल्या आहे, एकदा जाऊन प्लेलिस्ट आहे, पूर्ण व्हिडिओची लिस्ट बनवली आहे. त्यानंतर तुम्हाला ॲपची लिंक आहे, बॅचची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, त्या लिंक चेक करा, तुम्हाला सगळे व्हिडिओ पण भेटतील. काही प्रश्न तुमच्या मनात असेल ना तर व्हिडिओच्या लिस्टवर क्लिक करा, सगळे व्हिडिओ तुम्हाला एका लाईनमध्ये दिसतील, एकदा चेक करून घ्या. फॉर्म भरण्याची लास्ट डेट 22 फेब्रुवारी तुम्हाला माहिती आहे आणि फॉर्म करेक्शन करण्याची पण डेट आहे. फॉर्म करेक्शन करण्याची लास्ट डेट काय तुम्हाला 25 तारखेपासून 6 तारखेपर्यंत मिळणार. 25 फेब्रुवारीपासून 6 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला बदल करता येणार तुमच्या फॉर्ममध्ये. पण फॉर्ममध्ये काय बदल करता येणार ते पण त्यांनी सांगितलं आहे. फॉर्ममध्ये तुम्हाला बघा, फॉर्ममध्ये तुम्हाला जे तुम्ही क्रिएट अन अकाउंटच्या वेळेस जे काय माहिती भरतात त्यात बदल करता येणार नाही. स्पेशल तुम्हाला मोबाईल नंबर, आधार नंबर, तुमचं नाव त्यात बदल करता येणार नाही. आणि झोन तुम्ही जो निवडला असेल तो झोन सुद्धा बदल करता येत नाही. ह्या दोन गोष्टी सोडल्या तर बाकी ठिकाणी बदल करता येतील. मग यामध्ये काय असं तुम्ही माहिती भरता ज्याला बदल करता येत नाही ते पण मी तुम्हाला दाखवतो कोणती माहिती आहे. बघा वन बाय वन बघूया आपण. यात बदल करता येणार नाही, त्यांनी नोटीस पण दिली बघा. यात म्हणजे कशामध्ये, क्रिएट अन अकाउंटमध्ये आणि तुम्हाला सांगितलं त्यांनी, आणि रेल्वे झोनमध्ये. आणि क्रिएट अन अकाउंटमध्ये काय सांगितलं त्यांनी, मोबाईल नंबरमध्ये बदल करता येणार नाही, ईमेल ID मध्ये बदल करता येणार नाही. हा, हे मुद्दे नीट लक्षात घ्या. बदल करण्यासाठी सर्वांना फी लागणार का? जर तुम्ही जेव्हा बदल कराल 25 फेब्रुवारी पासून ही लिंक ओपन होऊन जाईल. तुम्ही जेव्हा बदल करताना प्रत्येक बदलाला म्हणजे काय, एकदा ओपन केलं, सगळे सगळे बदल केले आणि सबमिट करताय, फी लागेल तुम्हाला. किती फी लागेल? 250 रुपये फी लागेल तुम्हाला सगळ्यांनाच, कॅटेगरी असो ओपन असो सगळ्यांना.
परत तुम्हाला वाटतं, अरे काही चुकलंय, परत एकदा दुसऱ्यांदा ओपन केलं, परत बदल केला आणि परत बदल करताना सबमिट करताय, परत 250 रुपये फी लागेल. एका वेळेस ओपन केलं तुम्ही, एका वेळेस किती बदल करा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. सबमिट करताना एकदा 250 रुपये भरले की परत दुसऱ्यांदा जेव्हा ओपन करता परत 250 लागेल. सो हे पण लक्षात घ्या, एक्स्ट्रा पेड करावं लागतील तुम्हाला. तुम्हाला कॅटेगरी पण बदलायला चान्स आहे का? येस आहे. एखाद्याला वाटलं की सर मला EWS certificate मध्ये जुनं होतं, सर मी OBC मध्ये फॉर्म भरला पण नॉन क्रिमिनल जुनं होतं, सर मी वगैरे वगैरे फॉर्म सबमिट केलं पण डॉक्युमेंट माझं चुकीचं होतं, तुम्हाला कॅटेगरी सुद्धा बदलता येणार आहे. आणि कॅटेगरी बदलताना तुम्हाला माहिती आहे की ज्या कॅटेगरी आहे SC ST ला त्यांना फी आहे 250, ओपन OBC किती आहे 500. मग तुम्ही SC ST मध्ये OBC वर शिफ्ट झाला किंवा ओपन मधून फॉर्म भरणार असाल तर जी फी तफावत आहे फी मध्ये ती तुम्हाला पे करावी लागणार आहे. आता त्यात बघा काय काय तुम्ही फॉर्म भरताना जेव्हा क्रिएट अन अकाउंट असतं, बघा मी तुम्हाला सांगतो आता क्रिएट अकाउंट बनवताना तुम्ही काय काय माहिती भरली असते जी तुम्हाला बदलता येत नाही, नो चेंज, याच्यामध्ये चेंज करता येणार नाही. काय काय आता नीट लक्ष द्या, मी तुम्हाला सांगतो. पहिलं तुम्ही काय टाकलंय, पहिली माहिती काय भरली आहे पर्सनल इन्फॉर्मेशन मध्ये, क्रिएट अन अकाउंट बघा इथे तुमचं नाव टाकलंय. आता नावात त्यांनी इथे काय सांगितलंय की मॅट्रिक्युलेशन दहावीच्या नावानुसार नाव टाका. आता दहावीचं काय झालं काय झालंय, सर्टिफिकेट वरती नाव कसं आहे, पहिले तुमचं काय सरनेम आहे, नंतर तुमचं नाव आहे, नंतर तुमचं फादरचं नाव आहे. आता तुम्ही काय केलंय, चुकून तुमच्याकडनं काय झालंय, तुम्ही काय केलं, तुम्ही इथे फॉर्म भरत असताना काय केलं बघा, इथे फॉर्म भरत तुम्ही पहिले टाकलंय नेम, नंतर टाकलं फादर नेम, नंतर टाकलं सरनेम. आता हे काय चुकलं नाही तुमचं, हे नेम जे होतं तेच तुम्ही इथे टाकलंय, जे फादर नेम ते इथे टाकलंय, इथे सरनेम जे होतं इथे टाकलंय, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, काही प्रॉब्लेम नाही, काळजी करू नका. पण जे फॉर्म भरणार असतील ना आता इथून पुढे त्यांनी काय करा, असंच फॉर्म भरा, सरनेम, नेम आणि फादर नेम असा फॉर्म भरा. या नावाने सगळे डॉक्युमेंट तुमचे पुढे रेल्वेमध्ये येतील, रेल्वेमध्ये या नावानेच येतील, हे पण लक्षात घ्या. आता पुढे सांगतो तुम्हाला, तुम्ही जर ह्या नावाने भरला असेल तर आता नावात बदल करता येणार नाही, करेक्शन विंडोमध्ये ओपन होणार नाहीये. सो काळजी करू नका, काही मोठा इश्यू नाही, तुम्हाला इथे एक्झाम देता येणार आहे, काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका. अगदी तुम्ही फॉर्म सबमिट केला असेल तर काहीच करता येणार नाहीये, म्हणजे करेक्शन विंडो ओपन जर झाली तरी तुम्हाला बदल करता येणार नाही, त्यांनी आधी सांगितलेलं आहे. सो काळजी करू नका, तुमचं हॉल तिकीट येणार आहे, तुम्हाला फॉर्म भरता, तुम्हाला एक्झामला जाता येणार आहे, काही काळजी करू नका. हा पहिला मुद्दा क्लिअर झाला सगळ्यांचा, आता काळजी करायची गरज नाही. आता परत त्यांनी सांगितलं have you change your name. आता इथे कोणी कोणी नेम चेंज करावं, येस कोणी करावं, हा मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करतो. बघा ज्या ज्या उमेदवारांचं बघा हॉल तिकीट आलंय, सॉरी ज्या ज्या उमेदवारांचं हॉल तिकीट जे आहे ना, हॉल तिकीटवर जे नाव येणार आहे ते नाव कोणतं असणार आहे, जर तुम्ही इथे नो केलं तर हॉल तिकीटवरचं नाव काय असेल, जे दहावीच्या मार्कशीटवर असेल तेच असणार आहे, करेक्ट. आपण एखाद्याला वाटतंय आता हे हॉल तिकीट जर आलं तर ह्या हॉल तिकीटला काय लागणार, तुमचं प्रूफ लागणार आहे. प्रूफ काय लागणार आहे मग, ID proof म्हणतो आपण त्याला, ID photo सहित म्हणतो आपण, ID proof लागणार. काय लागू शकतं, ID proof मध्ये तुम्ही आधार वापरू शकता, ID proof मध्ये पॅन कार्ड वापरू शकता, ID proof मध्ये तुमच्याकडे अजून ऑप्शन काय, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, ID proof मध्ये तुमच्याकडे लायसन्स अजून काय, पासपोर्ट आहे, बरोबर. हे तुम्ही वापरू शकतात. मग तुमचे हे जे ID proof आहे, ID proof म्हणून जे डॉक्युमेंट तुम्ही वापरणार आहात, स्पेशली जास्त करून आधारवरतीच भर जास्त त्यांचा, त्या ID proof मध्ये तुमचं नाव जे आहे ना ते आणि हॉल तिकीटवर आलेलं नाव सारखं पाहिजे. इथं जर तुम्ही नो केलं तर काय येणार आहे, हॉल तिकीटवर नाव, दहावीचं नाव, या नावाचं तुम्हाला ID proof लागणार आहे. तुमच्याकडे असेल तर मग काही इश्यूच नाहीये. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आता काही विद्यार्थ्यांना वाटतं की सर माझ्याकडे हॉल तिकीट ID proof जे आहे ना, ID proof हे वेगळ्या नावाचं आहे, ID proof वेगळ्या नावाचं आहे म्हणजे काय, वेगळ्या नावाचे म्हणजे काय, दहावीवरती जे नाव आहे ना त्या नावाचं नाहीये, वेगळ्या नावाचं आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी इथे काय करायचं आहे, येस करायचं. येस केलं की त्या नावाचं हॉल तिकीट तुमचं येणार आहे आणि या हॉल तिकीटवर जे नाव आहे ते प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला ID proof लागणार आहे. That's it. हा, आता याच्यात पण मुलांचं म्हणणं आहे सर इथे नावात स्पेलिंग बदल आहे माझ्या स्पेलिंग, मग नवीन नाव जे असेल तुम्ही इथे येस करू शकता आणि नवीन स्पेलिंग बदल करून जे हॉल तिकीट ते वापरू शकता. बघ ओके. हा, या नावात बदल असण्यासंदर्भात तुम्ही बॅकिंगला काय करा, तुम्ही ॲफिडेव्हिट किंवा गॅझेट मात्र करून ठेवा, गॅझेट करून ठेवा नावात चुकलं असेल तर, चूक असेल तर. आता हे झालं, हे सगळे मुद्दे मी क्लिअर केले. अजून एक मुद्दा क्लिअर करतो. आता काही महिलांचं, वुमनसाठी सांगतो मी, वुमन दहावीच्या नावाने त्यांनी फॉर्म भरला म्हणजे फादरच्या नावाने भरला, फॉर्म मध्ये नावात बदल त्यांनी येस करावं की नो करावं हा प्रश्न आहे. ज्यांनी ज्यांनी येस केलं त्यांचं हॉल तिकीट जे नवीन नाव टाकलं तुम्ही, कोणतं आलं मग नवीन नाव तुमचं इथे बघा, इथे नवीन नाव तुम्ही टाकलं नाही, फुल नेम, नावात बदल येस केलं की इथे ऑप्शन तो नावात, मग तुम्ही नवीन नाव काय केलं, सपोज तुमचं नाव आहे, तुमचं हजबंडचं नाव हे बदल केला आणि तुमचं सरनेम पण बदल केला आहे, बरोबर. दहावीमध्ये वडिलांचं आणि वडिलांचं आडनाव होतं, आता इथे बदल केला तुम्ही नवीन नाव, ह्याच नावाचं तुम्हाला काय लागेल, ID proof लागणार आहे. हॉल तिकीट ह्या नावाने येईल, ID proof हजबंडच्या नावाचं तुम्हाला लागेल. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. हा, आता काही मुलींना वाटतं की सर माझा ID proof वडिलांच्या नावाचा आहे, मग त्यांनी काय करा, हे नवीन नाव इथे काय करा, नो करा, वडिलांच्या नावाचं हॉल तिकीट वडिलांच्या नावाचं येईल, वडिलांच्या नावाचा ID proof वापरा. क्लिअर झालं इथपर्यंत? क्लिअर कळतंय का मला? कमेंटमध्ये कळवा. एवढं व्यवस्थित सांगतोय तुम्हाला, एकदम छोटं छोटं असं व्यवस्थित सोडून सांगतोय, गाठ सोडून साध्या साध्या पद्धतीने, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा, आता काही महिलांनी येस केलंय आणि त्यांचं म्हणणं आहे सर माझ्याकडे मी येस तर केलं पण माझ्याकडे हॉल तिकीट जे आहे ना, हॉल तिकीट जे आलं हजबंडच्या नावाचं, पण मला इकडे मात्र वडिलांच्या नावाचं हजबंडच्या नावाचं काहीच नाही आहे, लागेल मात्र लागेल. आणि जेव्हा महिला येस करून हे सगळं करतात त्यांना काय लागेल, त्यांना प्रूफसाठी एक तर गॅझेट लागेल, एक तर तुम्हाला काय लागेल, मॅरेज सर्टिफिकेट लागेल. दोघांपैकी एक तुम्ही काढून ठेवा. वेळ भरपूर आहे, भरपूर आहे, जुलैमध्ये एक्झाम होऊ शकते. सो हे सगळे मुद्दे मी क्लिअर केले. नावात बदल कोणी करावं, त्याने बदल केला तर काय होतं, हॉल तिकीट त्या नावाचं तर त्या नावाचं ID proof लागतं. क्लिअर झालं? हा, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. डेट ऑफ बर्थ तुम्हाला बदलता येणार नाही बरं का, लक्षात घ्या, हे बदलता येणार नाहीये तुम्हाला.
तुमचं नाव, नावात बदल केला असेल तर तो आता बदलता येणार नाहीये, तो असंच ठेवावा लागणार तुम्हाला. त्यानंतर तुमचं काय डेट ऑफ बर्थ, तुम्ही एखादा म्हणू शकता सर माझा महिना चुकला, डेट चुकली, काही चेंज करता येणार नाही, आता राहू द्या ॲज it is, ती नंतर डीव्हीच्या वेळेस बघू काय होते, आता बदल करता येणार नाही. नंतर पुढे आहे वडिलांचं नाव, त्यानंतर इथे आहे आईचं नाव, यात पण बदल करता येणार नाही. विशेष म्हणजे तुमचा ईमेल ॲड्रेस बदलता येणार नाही, मोबाईल नंबर तुम्हाला बदलता येणार नाही, आधार बदलता येणार नाहीये. आता करेक्शन विंडो ओपन झाली तर याच्यात जर बदल झाला तर बघू आपण करेक्शन विंडोला, पण त्यांनी सांगितले क्रिएट अकाउंटला जे जे तुम्ही टाकलं ते बदलता येणार नाही. आता बघूया विंडोला काय होतंय ते. सो हा मुद्दा लक्षात घ्या. ओके, हे सगळे गोष्टी तुम्हाला आहे ज्यात तुम्हाला बदल करता येणार नाही. तुमचा फोटो सुद्धा इथे अपलोड केलेला आहे. आता इथे फोटो अपलोड केला क्रिएट अकाउंटच्या वेळेस, हा सुद्धा कदाचित बदलता येणार नाही. बघूया ते करेक्शन विंडो ओपन झालं तर, पण त्यांनी दिलाय फोटो, आधार फोटो तो ओपन होणार, म्हणजे जो आधारला होता तो ॲज it इथे आलेला आहे. तुम्ही जेव्हा फोटो अपलोड करता साईन आणि हा फोटो तो येईल बदलता, पण आधारला जो तुमचा होता ना तो इनबिल्ड आलेला आहे, त्यात काही बदल करता येणार नाही. त्यानंतर तुमचं जेंडर जे आहे ना ते सुद्धा तुम्हाला बदलता येणार नाही. I think so इथे जेंडर पण त्यांनी विचारलेलं आहे, जेंडरमध्ये पण तुम्हाला बदल करता येणार नाही. ओके, बघा इथे विचारलं आहे जेंडर, यात सुद्धा तुम्हाला <laughs> चुकून होतं कोणाचं मेल टाकायचं फिमेल झालेलं आहे, सो त्यात पण बदल करता येणार नाही. ह्या गोष्टीत बदल करता येणार नाही, बाकीच्या गोष्टीत तुम्हाला मात्र बदल करता येईल. हे तुमचं बघा क्रिएट अन अकाउंट जेव्हा आलेली ही विंडो आहे, यात बदल करता येणार नाही. बाकीच्या गोष्टी कोणत्या, कास्ट सर्टिफिकेट बदल करता येईल तुम्हाला, कास्ट सर्टिफिकेटची डेट कुठून काढलं, NCL, validity, यात बदल करता येईल. तुमचे 10वीचे मार्क, 12वीचे मार्क, ग्रॅज्युएशनचे मार्क कुठून गेलं, हे यात बदल करता येईल. तुमचा ॲड्रेस बदलता येईल तुम्हाला, फोटो सिग्नेचर अपलोड केलं ते बदलता येईल तुम्हाला. बाकीचे ह्या सोडून बाकीच्या गोष्टी तुम्हाला अपडेट करता येतील, त्यात काही शंका नाहीये. त्यात त्यांनी सांगितलं वेळ किती वेळा बदल करता येणार आहे, जेव्हा करेक्शन विंडो ओपन होईल त्यांना एनी नंबर ऑफ टाइम्स तुम्ही बदल करता येऊ शकतो. किती वेळेस करा, एकदा करा, दोनदा करा, फक्त प्रत्येक बदलाला 250 रुपये तुम्हाला लागणार आहे. ओके, आता परीक्षा मराठीत होणार का, तर येस, परीक्षा तुमची मराठीत होणार आहे. Don't worry, form भरताना सुद्धा तुम्ही देऊ शकता, इथे ऑप्शन आहे, किंवा एक्झाम मराठीत फॉर्म भरताना तुम्हाला ऑप्शन विचारला त्यांनी बघा कोणत्या मीडियम मधून तुम्हाला एक्झाम द्यायची. सो मराठीत तुम्हाला वाटलं तर मराठीत देऊ शकता. इनबिल्ड क्वेश्चन तुमची हिंदी इंग्लिश तर असणारच आहे, सो मराठीत पण देऊ शकता. नावाबद्दल कुणी करावं मी तुम्हाला सांगितलं. 10वीच्या नावाने फॉर्म भरण्यासंदर्भात चूक झाली असेल आता राहू द्या, त्यात काही करू नका. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं फॉर्म भरताना चूक झाली, बाकीच्या ज्या गोष्टीत ना ज्या चुकल्यात त्या मात्र करेक्शन विंडोमध्ये ओपन होतील. आणि बदल करता येईल का, तर यस बदल करता येईल, पण काही गोष्टींना मात्र बदल करता येत नाही, ते पण मी तुम्हाला सांगितलं. सो अजून काही अडचण असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि परत एकदा सांगतो की ignite academy ने रेल्वे भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ही बॅच चालू केलेली आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची सगळी माहिती तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
गव्हर्नमेंट जनरल पोस्ट ऑफिसच्या जागा आल्या, त्याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर सायंटिफिकच्या जागा आलेल्या आहेत. नंतर SSCचं टाइम टेबल आलं आहे आता, स्टाफ सिलेक्शन कमिशनचं, त्याची पूर्ण माहिती तुम्हाला मी देतोय बघा. एवढ्या 2 दिवसात सगळी माहिती देतो तुम्हाला. सो त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे. आणि बॅच लगेच जॉईन करा, फार कमी फीमध्ये, म्हणजे 675 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. फार कमी फीमध्ये फार गोष्टी तुम्हाला आम्ही देतोय. 2000 प्लस टेस्ट सिरीज इथे अवेलेबल आहे. साध्या सोप्या पद्धतीने शिकवणार आहे मी तुम्हाला आणि लेक्चर किती वेळेस रिपीट करून तुम्ही बघू शकता. सो लगेच तुम्ही काय करू शकता, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळं प्लेलिस्ट लिंक दिलेली आहे, त्या लिंक चेक करा. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट टाका, त्याच्यावर नक्की पुढचा व्हिडिओ मी घेतो. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.